बिंजरची बिंजरची गाडी,
धाग्यावरचे प्रेक्षक मागे वा. कोंदेडेवाले ते इथे आले आम्हाला सांगायला पोईवाले, आपण स्टेज जवळ या. कोंदेडेवाले आपला काय प्रॉब्लेम आहे?
मामा भिंगारीची गाडी खाली गेले, जयेश भोसलेला खाली बोलवते असं बोला. भिंगारीची गाडी खाली गेले, जयेश जयेश भोसले त्यांना खाली बोलवते.
भिंगाराची गाडी खाली पायथ्यावर गेले, जयेश भोसले आपण खाली जायचंय.
चला ज्यांच्याकडे जमले असतील आणि आमचे हनुमान शेठ पिंगले घोडेवले आपण विजय झालेला धन्यवाद. गाडी आली बघा पायथ्यावरून, बिंदोरचे प्रेक्षणीय गाडी आले,
बिंजर सर्व त्यांचे हनुमान पिंगळे घोडिवले.
इंदोरची गाडी आली Bakasur ची. कृपया बाजूला सारखा सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अलीकडे Bakasur पळतोय.
बघा बिंजरची गाडी आली बघा या ठिकाणी, प्रेक्षकावर जर लक्ष द्या.
मागे वा, धागेवरचे प्रेक्षक मागे वा, धागा दिसतो, धागा दिसतो आम्हाला.
बिंजरची बिंजरची गाडी
धागेवरचे प्रेक्षक मागे वा. ही शरद पेंडिंग ठेवले, पेंडिंग.
जागा दिसली आम्हाला. धाग्यावरचे प्रेक्षक मागे व्हा. बिंजरची गाडी. ही शरद.
कृपया ही शरद पेंडिंग ठेवले बघा.
जीते वाले.
ही शर्यत पेंडगी ठेवले आत्ताचे. धावपट्ट्यानं कोणी नका, बाहेरून या.